श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 12 एप्रिल, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. त्याचबरोबर या दिवशी असणार आहे चैत्र महिन्यातील चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आणि हनुमान जयंतीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा जो अतिशय प्रभावी असा एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपेल, मुलांची अभ्यासात प्रगती, नोकरीत त्यांना खूप यश मिळेल. बघा, वर्षातून फक्त एकदाच आपल्याला ही संधी मिळत असते, परत वर्षभर ही संधी आपल्याला नाही, कारण हनुमान जयंती ही वर्षातून फक्त एकदाच येत असते. तर उद्या जर तुम्ही हा उपाय केला तर याचा मुलांच्या जीवनावरती खूप छान प्रभाव जो आहे तर तो पडेल. तर आता हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. हनुमान हे धैर्य, निष्ठा, प्रगती आणि भक्तीचे एक प्रतीक मानले जातात. रामाबद्दल त्यांची भक्ती, त्यांची निष्ठा आणि त्यांच्या मनामध्ये असणारे धैर्य, शक्ती यामुळे हनुमानाची पूजा ही प्रत्येक ठिकाणी केली जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी बजरंगबली यांचा जन्म सूर्योदयाच्या वेळेमध्ये झाला होता, त्यामुळे सकाळीच त्यांची पूजा करण्यात येते. त्याचबरोबर जर घरामध्ये काही दोष, दुःख, अडचणी, त्रास असेल तर पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करत असतो. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना समर्पित असते. पण चैत्र महिन्यामधील ही पौर्णिमा जी तिथी आहे तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात येतं. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा तिथी येते, पण ज्यावेळेस चैत्र महिन्यातील ही पौर्णिमा तिथी असते या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू पृथ्वी तलावरती स्वतः भ्रमण करत असतात आणि माता लक्ष्मीची आपल्या मुलांवरती कृपा व्हावी. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, तर माता लक्ष्मी म्हणजे आपल्याकडे सुख, शांती, समृद्धी, बुद्धी, बल असणे, यालाच माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा असणे असं म्हणत असतात. बघा, प्रत्येक आईला आपल्या मुलांची आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये खूप काळजी असते की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये, त्यांना प्रत्येक ठिकाणी यश मिळावं. मग ते अभ्यासात असेल, नोकरीत असेल, ते यश त्यांना मिळावं. त्याचबरोबर ते एखादा व्यापार व्यवसाय करत असेल त्यामध्येही त्यांना यश मिळावं, किंवा मुलं जर खूप लहान असतील तर त्यांना कोणत्याही प्रकारचा आजारपण होऊ नये यासाठी आपण प्रत्येक आईवडील प्रयत्न करत असतो, माझ्यापासून तुमच्यापर्यंत.
पण ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींवरती जर आपण काही हे प्रभावी उपाय केले तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळू शकतात. बघा काय होतं, कधी कधी मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचं अचानकच अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होतं. कुठेतरी त्यांचा अभ्यास जो आहे तर तो कमजोर होतो, बुद्धी कमजोर होते. कुठेतरी अभ्यास केलेला जे आहे तर ते ज्यावेळेस परीक्षेसाठी जातात तर ते संपूर्णपणे विसरून जात असतात. किंवा आता माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये आणि अशी काळजी प्रत्येक आईला असते की माझा आता मुलगा घराच्या बाहेर गेलेला आहे, मग तो सुखरूप घरी यावा. त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. जर कुंडलीमध्ये काही ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असेल, ग्रहदोष जर कुंडलीत असेल तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. त्यामुळेच या उपायांनी काय होतं तर जीवनामध्ये जे काही विघ्न येणार असतात तर ते थोडेफार टळतात आणि त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील ग्रहसुद्धा शांत राहतात. त्याचबरोबर आपल्याला जी काही नजर लागलेली असते, म्हणजेच मुलांना जी काही नजर लागलेली असते तर ती संपूर्ण नजर निघून जाते. मुलांचा स्वभाव जर हट्टी, चिडचिडा, तापट असेल, मोठ्यांचं ऐकत नसेल, आईवडिलांचं ऐकत नसेल, या ज्या समस्या तुमच्या समोर येत असेल या सर्व समस्या तुमच्या हळूहळू दूर होण्यासाठी मदत होते. त्यांची अभ्यासामधली रुची जी आहे तर ती वाढत जाते. नोकरीमध्ये जर अनेक अडचण येत असेल, काही मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही बघा, आणि त्यांचा पगारसुद्धा वाढत नाही किंवा मग प्रमोशन होत नाही. ह्या ज्या काही अनेक समस्या असतात किंवा काही मुलांना मुलींना वाईट व्यसन असतं, काहींचं लग्न जमत नाही, अशा अनेक ज्या काही मुलांच्या संबंधित आपल्याला अडचणी येत असतात तर त्यासाठीच आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय आणि सेवा असतात तर त्या करायच्या असतात. हे केल्यामुळे नक्कीच आपल्या जीवनावरती त्याचा जो चांगला परिणाम आहे तर तो दिसून येत असतो. तर आता हा उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. या उपायासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा हा काय करत असतो तर आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतो. दिव्याचं जे तेज असतं तर ते एक तत्व तयार करत असतं. ते कोणतं? अग्नितत्व तयार करत असतं. दिव्यामध्ये जो प्रकाश असतो त्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचारत असतात. दिवा लावल्यामुळे घरामध्ये कधीच वाईट शक्ती प्रवेश करत नाही. त्यामुळेच आपण सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये दिवा लावतो. ज्या प्रकारे ह्या दिव्याचा प्रकाश आहे त्याच पद्धतीचा प्रकाश हा माझ्या मुलांच्या जीवनामध्ये पडावा अशी आपल्याला हनुमंतरायांना या दिवशी प्रार्थना करायची आहे आणि हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती जी असते तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि ती व्यवस्थित स्वच्छ असावी, कुठेही खराब वगैरे झालेली नसावी याची काळजी घ्यायची आहे.
या दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती ज्या असतात ना तर त्या टाकायच्या आहे. म्हणजेच काय तर चौमुखी दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला चमेलीचं तेल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे चमेलीचं तेल नसेल तर तुम्हाला इथे जे मोहरीचं तेल असतं तर ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल कलरचा जो कलावा असतो बघा तर तो घ्यायचा आहे आणि आपल्याला 11 लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहे आणि पहिली लवंग आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर जे हनुमान चालीसा आहे तर त्याचं पठण करायचं आहे आणि त्या कलाव्यामध्ये ती लवंगा तुम्हाला बांधायची आहे. परत थोडंसं अंतर सोडून तुम्हाला दुसरी लवंग हातात घ्यायची आहे आणि हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि ती लवंग तुम्हाला त्या कलाव्यामध्ये बांधायची आहे. असं तुम्हाला 11 लवंगांची माळ तयार करायची आहे 11 वेळेस हनुमान चालिसाचं पठण करत करत. त्यानंतर ही माळ आणि तो जो दिवा आहे तर तो घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. हा दिवा सर्वात प्रथम तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे तिथे आणि ही जी माळ आहे तर ती आपल्या हातामध्ये धरायची आहे. तुमच्या मुलांच्या संबंधित तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. त्यांची नोकरी प्राप्ती, अभ्यासातील प्रगती किंवा जे काही वाईट दोष अडचणी आहेत तर ते दूर होणं, विघ्न दूर होणे, हे जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर ही लवंगांची माळ तुम्हाला हनुमानाच्या गळ्यामध्ये घालायची आहे किंवा तिथे आजूबाजूला त्यांच्या चरणाजवळ ठेवली, त्यांच्या हातावरती ठेवली, मंदिराच्या आजूबाजूला कुठेही ठेवली तरीही चालेल, जर मंदिरामध्ये जागा नसेल तुम्हाला जाण्यासाठी तर. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. खूप खूप प्रभावी उपाय आहे. फक्त वर्षातून एकदाच आपल्याला हा उपाय करता येतो. हा उपाय केल्यामुळे मुलांची चारही दिशेने प्रगती होते. जो चौमुखी दिवा आपण लावलेला आहे आणि लवंगामुळे मुलांमध्ये कधीच वाईट दोष जे आहे तर ते तयार होत नाही, ते सर्व वाईट शक्तींपासून दूर राहत असतात. तर हा उपाय करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.